मित्रांनो, एकदा गुरु गोविंद सिंहांचं एका गावात प्रवचन सुरू होतं. ते ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी, मजूर, गरीब, श्रीमंत असे सर्व स्तरावरील महिला आणि पुरुष आले होते. प्रवचन करताना गुरुजींना तहान लागली आणि त्यांनी समोर बसलेल्या एका तरुणाला पाणी आणण्यास सांगितलं. तो तरुण चांदीच्या पेलातनं पाणी घेऊन आला. त्याच्या हातून पेला घेताना गुरु गोविंद सिंहजी म्हणाले, बाळा, तुझे हात तर खूपच मुलायम आहेत, ते कसं काय? तो तरुण बोलला, गुरुजी, आम्हाला कोणतेही कष्ट करावं लागत नाही. आमच्या घरी बरेच नोकर आहेत, तेच सगळी कामं करतात. गुरुजींनी त्याला विचारलं, मग तू काय करतोस? तो तरुण गुरुजींना सांगतो की गुरुजी, मी कोणतंही काम करत नाही, तर काम करून घेण्यासाठी त्या नोकरांना आदेश देतो, मौज मजा करतो, कधी कधी तर साधू संतांची प्रवचने ऐकतो, दिवस अगदी आरामात जातो. ते ऐकून गुरुजी म्हणाले, मुला, तुझे हात स्वच्छ आहेत, पण जे हात सेवा, श्रम, कष्ट करीत नाही त्या हातांनी मी पाणी पिऊ शकत नाही. जे दुसऱ्यांची सेवा करतात तेच हात पवित्र व स्वच्छ असतात. श्रम व सेवेविना हातच नव्हे तर सारे शरीरच अपवित्र होतं. साधू संतांची प्रवचने ऐकूनही तुला श्रमाचं, सेवेचं महत्त्व कळालं नाही का? गुरु गोविंद सिंहांची ती अमोघ वाणी ऐकून तो तरुण नतमस्तक होऊन त्यांचा शिष्य झाला व जेथे जेथे गरज भासेल तेथे जाऊन सेवा करू लागला, पडेल ती कामे करू लागला. सेवा हाच माणसाचा खरा धर्म आहे, बंधुभाव आहे. मित्रांनो, सैतान नेहमी आळशी मनुष्याच्या शोधात असतो, परंतु आळशी मनुष्य स्वतः सैतानाला आमंत्रण देत असतो. माणसाचं मन जात्यासारखं आहे. जात्यात धान्य घातलं तर त्याचं पीठ होतं, पण धान्य न घालता नुसतेच फिरवीत बसले तर ते जातेच झिजून जातं. म्हणून माणसाच्या जातीरूपी मनाला कार्यरूपी धान्य घालावंच लागतं, नाहीतर ते मनच नष्ट होईल. आराम हराम आहे हा 1976 साली मराठी सिनेमा आला होता. त्यात सुंदर गीत आहे, कष्टाविना फळ ना मिळते, तुझं कळते परी ना वळते. जो कष्ट करतो त्याला सुख लाभतं. ज्याला परिश्रमाचं महत्त्व समजलं त्याला ज्ञानी म्हटलं पाहिजे. ज्याने परिश्रमाची परिभाषा वाचलेली नाही तो अडाणीच समजायला हवा. या जगात श्रम केल्याने सर्व काही साध्य होतं. उन्हाळ्यात कडक उन्हामुळे आपण घामाघूम होतो, मग एखाद्या घनदाट वृक्षाच्या सावलीत गारव्यात विश्रांती घेतो. हे सुख आपल्याला तेव्हाच मिळतं जेव्हा कोणीतरी तो वृक्ष लावण्याचे श्रम केलेले असते. माणसाने कष्ट करून नद्यांवर पूल बांधले, नद्यांवर धरणं बांधले आहेत, त्या धरणांच्या पाण्यातनं वीज निर्माण केली आहे. विज्ञानाने दिलेल्या या सुखसोयी कष्टातूनच मिळत असतात. तुम्ही एकदा मेहनत करायला लागलात तर ती मेहनतच तुम्हाला आणखी कौशल्य शिकवते. मनापासून कष्ट करणाऱ्या माणसाला त्या कष्टातच आनंद लाभतो. कष्टाने एक काम पूर्ण केलं की त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि त्याला जगातले कुठलेही काम अशक्य वाटत नाही. पर्वतापासून वाहणाऱ्या नदीप्रमाणे संकटरूपी धोंड्यांचा चक्काचूर करीत तो पुढेच जात राहतो. जो अखंड कष्ट करतो त्याच्या मार्गातील काट्यांचीही फुले होतात.
तुम्ही जर कष्ट करीत राहाल तर सर्व ऋतू तुम्हाला वसंत ऋतू वाटतील आणि कोकिळेचे मधुर स्वर तुम्हाला ऐकू येतील. मित्रांनो, जगात टिकून राहण्यासाठी प्रत्येक प्राण्याला श्रम व कष्ट करावेच लागतात. निसर्गातील अवजड वस्तूही श्रम करतात. पृथ्वी आपल्या आसाभोवती फिरते, म्हणूनच दिवस व रात्र होते. नद्या सतत वाहतात आणि दोन्ही तीरावरील जमीन सुपीक करतात. वृक्षसुद्धा आपली मुळे खोलवर पसरवतात व पाणी शोषून घेतात. अशा प्रकारे जगातली चेतन व अचेतन सर्वच परिश्रम करतात. परिश्रम हाच निसर्गाचा संदेश आहे. भाग्यदेवता आंधळी असते असं म्हणतात. पात्रता न बघता भाग्यदेवता प्रसन्न होते असाही समज आहे. परंतु भाग्यदेवता अशी आंधळी नसते. प्रत्यक्ष व्यवहार पाहिला तर जे सतत कष्ट व मेहनत करतात त्यांच्याच बाजूने भाग्यदेवता उभी राहते. उपनिषदात म्हटलं आहे, चराती चरतो भरग, म्हणजेच चालत राहणाऱ्या बरोबर त्याचे भाग्य चालत राहते व झोपून राहणाऱ्याचं भाग्य झोपून राहतं. जो आपल्या कामात चिकाटी दाखवतो त्यालाच त्याच्या कामात प्रतिभा लाभते. ज्याच्याकडे जन्मजात प्रतिभा आहे त्याने कष्ट केलं नाही तर ती वाया जाते. सर्व महत्त्व कष्टालाच आहे. या जगात सतत काम करत राहणं हाच गुण अंगी बाणवणं महत्त्वाचं आहे. ज्या मानवी समाजात हा गुण येतो किंवा बाणवला जातो तो मानवी समाजच या जगात वैभव मिळवतो. कष्ट केल्याशिवाय एखादी साधी कलासुद्धा मिळवता येत नाही. जी माणसं काम करीत नाही किंवा थोडेफार काम करतात ती दरिद्री राहतात व जो कष्ट करायला तयार आहे, व्यसनमुक्त आहे, त्याला दरिद्री राहावं लागणार नाही. आपली पोटाची खडगी भरण्यासाठी तरी प्रत्येक माणसानं कार्यरत राहिलं पाहिजे. मित्रांनो, एक संत म्हणत असत की जो माणूस रोजच्या रोज उपयुक्त श्रम करणार नाही त्याला रोजचे भोजन घेण्याचा अधिकार नाही. शरीर रोगट झालं की मनही रोगट होतं. निरोगी मनाची माणसं अवास्तव अशा खोट्या गोष्टीत गुरफटून व्यर्थ बळी जातात. बुद्धीचा तारा सुटतो आणि मनाचा घोडा बेलगाम उधळून नाशाला कारणीभूत ठरतो. म्हणूनच शहाणा माणसाने श्रम आणि दीर्घ उद्योगाने मनाचे सामर्थ्य जोपासले पाहिजे. या बाबतीत जगातील थोर पुरुषांनी एक वेगळाच आदर्श आपल्यापुढे ठेवला आहे. जगातील सारे थोर पुरुष कार्यवीरच होते, कर्मवीरच होते. महात्मा गांधी म्हणाले, माझे जीवन हाच माझा संदेश आहे. त्यांचा जीवनाचा संदेश हाच की सतत काम करीत राहा. बौद्धिक कामाचा कंटाळा आला की ते शारीरिक श्रम करीत असत. कामात बदल म्हणजे विश्रांती ही त्यांची जगावेगळी विश्रांतीची व्याख्या होती. पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष रात्री 2 वाजेपर्यंत काम करीत असत. छत्रपती शाहू महाराज तर पहाटे 4 वाजेला उठून मध्यरात्रीपर्यंत राज्यकारभार पाहत असत. कर्मवीर भाऊराव पाटील आपल्या शाळांमधून दिवसभर तर फिरतच असत, पण रात्रीसुद्धा वसतिगृहातील विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी, त्यांच्या अंगावरील पांघरूण व्यवस्थित करण्यासाठी ते कधी कधी रात्रभर पहारा देत असत. राष्ट्रसंत गाडगे महाराज ज्या गावी मुक्कामाला असतील तेथे सकाळी उठल्यावर आपली गल्ली स्वच्छ ठेवण्याचं काम स्वहस्ते करीत असत. सेनापती बापटसुद्धा शेवटपर्यंत आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी काम करत असत.
फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट सुद्धा श्रम प्रतिष्ठेला महत्त्व देणारा होता. महर्षी अण्णासाहेब कर्वेंनी वयाच्या 71व्या वर्षी महिलांसाठी वेगळ्या विद्यापीठाची स्थापना केली व संवर्धन केलं. अण्णासाहेब सतत कार्यरत होते. हबोल्ट या जर्मन शास्त्रज्ञाने वयाच्या 70व्या वर्षी कॉस्मॉस हा ज्ञानकोशासारखा महान ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली व वयाच्या 80व्या वर्षी पूर्ण केला. बर्ट्रांड रसेल हा 20व्या शतकातील प्रचंड बुद्धिमान आणि विद्वान होता. तो प्रचंड मेहनत करणारा होता. तर्कशास्त्र व गणित व तत्वज्ञान यांच्यासारख्या किचकट विषयांमध्ये तो एकाग्रतेने दीर्घकाळ चिंतन करत असे. रसेलने प्रिन्सिपल्स ऑफ मॅथेमॅटिक्स हा सुमारे 500 पानांचा ग्रंथ 4 महिन्यात लिहिला. हे एक आश्चर्यच होते. त्याचा आवडता फ्रेंच लेखक पिनो याचे सर्व लिखाण त्याने एका महिन्यात वाचून काढले. पुढच्या 3 वर्षात प्रिन्सिपल ऑफ मॅथेमॅटिक्स या ग्रंथाचे 7 खंड त्याने लिहिले. हा ग्रंथ इतिहासात अपूर्व ठरला. रसेल हा आजन्म कार्यवेडा होता. मोम्पासा, टॉलस्टॉय यांसारखे लेखक जगप्रसिद्ध कथाकार झालेत. कथा लिहिताना ते पूर्ण बुडून जात असत. लिहिण्यात मग्न झाल्यावर त्यांना बाहेरच्या जगाची शुद्धही राहत नसे. मोम्पासा राहत होते त्या जुन्या घराची एक भिंत पडली व जिना पडला, पण लिखाणात मग्न असलेल्या मोम्पासाला यातलं काही समजलं नाही. लोकांनी आरडाओरडा केली तेव्हा कुठं ते कागद गोळा करून खोलीच्या बाहेर पडले. म्हणूनच असंच आपण कार्यरत राहिलं पाहिजे आणि श्रममूल्य जोपासण्यासाठी आतापासूनच सुरुवात केली पाहिजे. कारण निष्क्रिय असणारी प्रतिभा ही घनदाट जंगलांनी भरलेल्या छोट्या वेलीसारखी असते. या जगात माणसाने कला, साहित्य आणि शिल्प या क्षेत्रात जी प्रगती केली आहे तिच्या मुळाशी श्रमच आहे. मित्रांनो, एकेकाळी इंग्लंडमध्ये बेकार असणाऱ्यांना दंड केला जायचा. म्हणजे पहिलीच वेळ असेल तर त्या बेकार व्यक्तीला न्यायमूर्तींसमोर हजर केलं जायचं आणि त्याच्यावर गुन्हा नोंदवला जायचा. दुसऱ्या वेळी हाच गुन्हा केला तर त्याच्या हातांना चटके देत असत, नंतर कोडे मारत असत, कोडे मारल्यानंतर त्याच्या कानांचा वरचा भाग कापत असत. तिसऱ्या वेळीही हाच गुन्हा घडला तर त्याला मृत्यूदंड देत असत. शरीराबाहेर एकही अणू असा नाही की जो रिकामा बसलेला असतो. प्रत्येकाचे आपापले काम ठरलेलेच असते. अनेकदा तरुणांना शारीरिक श्रम करणं कमीपणाचं वाटतं, परंतु शारीरिक श्रमांना कमीपणाचा वाटणं याहून अधिक संकुचितपणा कोणताच नाही. बाजारातील लोक आपल्याला हसतील म्हणून डोक्यावर ओझे न उचलणारा युवक हा खरं पाहता अतिशय तुच्छ असतो. आपल्याला तहान लागली की पेला उचलून तो तोंडाला लावावा लागतो, तेव्हा पाणी मिळते. जगण्यासाठी आपण श्वास घेतो त्यालाही श्रम पडतातच. तेव्हा परिश्रम व तुमचं जीवन एकरूप झालेलंच आहे. परिश्रमात दुःख नाही. परिश्रम केल्यामुळे सुख व संतोष मिळतो. परिश्रम केल्यामुळेच माणसाच्या जीवनातील अनेक प्रश्न सुटतात. या जगात श्रमाने सर्व काही साध्य होत असतं. दुसऱ्या महायुद्धात जपानवर अणुबॉम्ब पडले, सर्व देश उद्ध्वस्त झाला. पराभवानंतर जपान काही वर्षातच पुन्हा उभा राहिला. आज जपान शक्तिशाली देश आहे.
जपानचा माल जगाच्या बाजारपेठेत जातो. जपान अमेरिकेला दूरदर्शन संच व मोटारी निर्यात करतो. उद्योगधंद्यांसाठी लागणारे पोलाद व लोखंड यांच्या खाणी जपानमध्ये अजिबात नाही. त्यांना कच्चे लोह खनिज व लोहमाती आयात करावी लागते. परकीय चलनाचा साठा त्यांच्याकडे इतका साठला की परकीय चलन खर्च करा म्हणून जपान सरकारला प्रचार करावा लागतो. जपानी माणूस हा उद्योग करणारा खरा पुरुष सिंह आहे. जपानी कामगार लढे लढतो, संपही करतो, पण संपात काम बंद करत नाही. काळ्या फिती लावून संपात काम करतो. काही लोकांचा कष्ट करण्यावर विश्वास नसतो, त्यांचा भरोसा नशिबावर असतो. ते म्हणतात, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. परंतु असा म्हणणारा माणूस स्वतःला तर फसवतोच, पण जगावरही भार होतो. त्याच्यासाठी इतरांना परिश्रम करावे लागतात. मग अशा माणसांबद्दल लोक म्हणतात, खायला काड व भुईला भार आहे. कष्ट न करणाऱ्या माणसांना अगदी सुवर्णसंधी लाभली तरी त्या सुवर्णसंधीची ते माती करून टाकतात. कष्ट करणाऱ्यालाच सर्व सुख प्राप्त होतात. मेहनती माणसालाच अनेक जण मदत करायला पुढे येतात. वडिलोपार्जित इस्टेट असणारे सावकार वगैरे श्रीमंत लोक श्रम न करता एका जागी बसून राहतात व पैसा असल्याने तूप साखरेपासून बनवलेले रुचकर पदार्थ रोज जेवतात. भोजनानंतर हात धुवायचे श्रमसुद्धा त्यांना जास्त वाटतात. हात धुवायला, हातावर पाणी घालायला एक सेवक त्यांच्याकडे असतो. मित्रांनो, कार्य करत राहणं हा निसर्गाचा नियम आहे. कार्य नसेल तर जीवनाला काहीच अर्थ राहणार नाही. निसर्गाच्या कामात अडथळा आला तर निसर्ग त्यावर लगेच उपाय करतो. तुम्ही जर तुमची बुद्धी वापरून काम करणं बंद केलं तर त्या क्षणी तुमच्या बुद्धीची शक्ती कमी होईल. ज्या गोष्टींचा तुम्ही चांगला उपयोग करता तेवढीच गोष्ट निसर्ग तुम्हाला देतो. परिकथेतील जादूची छडी असते. पुराणात सर्व इच्छा पूर्ण करणारी कामधेनू आहे. नंदनवनातील कल्पवृक्ष सर्व इच्छा पुरवतो. चिंतामणी हे रत्न मनोकामना पूर्ण करणारे आहे असं मानलेलं आहे. या काल्पनिक गोष्टी मिळाव्यात म्हणून अनेक जण जप तप यासारख्या इतर तपश्चर्या करतात. पण खरं सांगायचं तर तुमची जादूची छडी, तुमचा कामधेनू, तुमचा कल्पवृक्ष, तुमचा चिंतामणी तुमच्या जवळच आहे. त्याचं नाव आहे मेहनत, कष्ट व परिश्रम. या श्रमदेवीची साधना म्हणजेच श्रमसाधना आहे. नाना प्रकारचे अवजार हेच या श्रमदेवीचे अलंकार आहेत. मेहनत प्रवीण अशी ज्यांना पदवी आहे त्यांनाच मानवतेच्या या दरबारात सन्मान प्राप्त होतो. यशाच्या या मार्गावर सर्वात मोठा अडथळा आळस व निष्काळजीपणाचा आहे. यामुळेच धाडसाची दोरी तुटते, हिंमत मरते आणि स्फूर्ती मालवते व ध्येय मार्गातील प्रवासी रस्त्यात आडवा होतो. म्हणून संदेश एकच आहे, मेहनत करा, परिश्रम करा. आणि आज श्रममूल्यही समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक जण ते समजून घेत नाही. एकदा रशियाचे तत्कालिक राष्ट्रप्रमुख भारतात आले. त्यांनी ताजमहाल पाहिला, त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी प्रश्न विचारला, हा ताजमहाल कोणी बांधला? त्यांना सांगण्यात आलं की मोगल सम्राट शहाजहानने बांधला. पुन्हा ते राष्ट्रप्रमुख म्हणाले की त्यांनी बांधून घेतला, पण प्रत्यक्षात ज्यांनी दगड घडवले त्या पाथरवट्यांची व गवंड्यांची नावं काय? अर्थातच ते कोणालाही सांगता आलं नाही. आपल्या देशात जो कामगारांचा वर्ग आहे तो आजही उपेक्षित आहे.
हुशार माणसांच्या प्रतिभेला, सैनिकांच्या शौर्याला जितकी प्रतिष्ठा आहे तितकीच प्रतिष्ठा शेतकऱ्यांच्या श्रमाला, कारागिरांच्या कौशल्याला आणि कष्टकऱ्यांच्या सेवेला मिळायला हवी, तरच समाज एकसंघ बनतो. यासाठी बदलाची पहिली पायरी म्हणजे व्यक्ती कुणीही असो किंवा कोणतेही मेहनतीचे काम करत असो, आपण त्याच्याकडे आदरानं पाहिलं पाहिजे आणि सौजन्यानं बोललं पाहिजे. आचार विचारात उच्च नीचता व भेदभाव न पाळणाऱ्या व्यक्तीला समाजाकडून प्रेम मिळतं. थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन म्हटले होते, मी प्रत्येक माणसाशी सारख्याच आदराने आणि आपुलकीने बोलतो, मग तो कचरा वेचणारा असो किंवा एखाद्या विद्यापीठातला प्रशासक असो. स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील एक प्रसंग आहे. स्वामीजी संताळ वनवासींच्या पाड्यांवर जात असत, त्यांना सुधारणेचा उपदेश करत असत आणि त्यानंतर त्यांच्यासोबत बसून जेवण करत असत. तेव्हा त्या गरीब लोकांना थोडं संकोचल्यासारखं वाटत असत. एक दिवस एक वृद्ध संताळ स्वामीजींना म्हणाला की, बाळा, तू बोलतोस ते ऐकताना कानाला खूप गोड वाटतं, पण तू शहरातल्या वरच्या जातीतला आहे आणि शुद्ध बोलणारा आहेस. आमच्यात बसून जेवला तर तुझे लोक आम्हाला रागवतील. यावर स्वामीजी हसले आणि म्हणाले, बाबा, खरा ईश्वर तर तुमच्यातच आहे. तुमच्यासोबत जेवण करणं हे त्या देवासोबत जेवण्या इतकं पुण्याचं काम आहे. म्हणून आपण कष्टकरी, श्रमकरी कामगारांचा सुद्धा सन्मान केला पाहिजे असं मला प्रामाणिकपणाने वाटतं.